जाफराबाद तालुक्यातील खासगाव येथे मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांचा मोठा उत्सव पाहायला मिळाला. तसेच महिलांनी एकमेकींना आपले वाण देऊन आपला पतीचे दीर्घायु वाढो अशी मनोकामना केल्या जाते. हे वाण देताना विठ्ठल रुक्माई मंदिर व महादेवाचं मंदिर अशा देवस्थानच्या ठिकाणीही महिला एकत्र जमून हा संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्सवाला महिलांचा खास प्रतिसाद मिळतोय आणि.
मकर संक्रांत हा महिलांचा सर्वात मोठा सण मानला जातो, या संदर्भात काय सांगाल?
मकर संक्रांत हा महिलांचा सगळ्यात सर्वात मोठा सण मानला जातो, कारण तो सौभाग्याचा सण असतो त्यांच्या. आणि प्रत्येक खेळीमेळीने एकत्र येतात, एकत्र ते हौस करतात, हौस मौशीचा सण असतो आणि खरं म्हणजे सौभाग्यासाठी सण असतात. सण पूर्ण सांगायचं म्हणजे सण तो सगळा सौभाग्याचाच असतो.
तुमच्या पतिदेवासाठी काय मागणार?
आमच्या पतिदेव सुखी राहो हीच प्रार्थना करणार आम्ही.
ओके, धन्यवाद.
हो, बरोबर आहे. मकर संक्रांत हा महिलांचा सर्वात मोठा सण म्हणून साजरा केला जातो व सर्व महिलांनी एका ठिकाणी कृष्णाथाच्या मंदिरामध्ये व महादेवाच्या मंदिरामध्ये एकत्रित येऊन एकमेकींना कुंकू लावून वाण दिले आहे व पतिदेवास दीर्घ दीर्घायुष्य लाभो हे त्यांच्या उखाण्यामधून सांगण्यात आले आहे व सर्व महिलांनी एकमेकींना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला अशा एकमेकींना शुभेच्छा दिल्या आहे.